तो तो दादा था? था। था। आले। अरे वाडसी आहे रोहित एक गोष्ट सांगतो माझ्या अनुभवावरून मी सात वेळा जेलमध्ये गेलो दोन वेळा मला विधानसभेने पाठवलं जेल एवढी वाईट झाला नाहीये घाबरू नका ज्याचे हा स्वच्छ आहे तो तुरुंगात जायला घाबरणार नाही तुरुंग ही आत्मपरीक्षणाची जागा आहे लक्षात घ्या एकांतामध्ये आपला चेहरा आपल्याला दिसतो एकांतामध्ये त्यामुळे याच्यात जाणं तुरुंगात जाणं घालतील कोणाकोणा तुरुंगात कदाचित आणखीन काही लोकांना घालतील तुरुंगात घाबरतात लोक तुरुंगात जायला मी बरोबर सिग्नलच्या सभेतही सांगितलं की तुम्ही का घाबरता एवढे तुरुंगात जायला सर्वांनी एक एकदा जाऊन यायला पाहिजे त्याचा <laughs> गांधीजी म्हणायचे की तुरुंग ही शाळा आहे हे लक्षात घ्या तिथे माणसं कळतात गुन्हेगार मुळातून तसा गुन्हेगार नसतो हे कळत मला दोन वेळा याने तुरुंगात पाठवलं मी रुणीया यांचा पहिल्यांदा शरद पवारांच्या सरकारने कारण सोबत अंडास सेल मध्ये कोण होते माहिती आहे बॉम्ब थिएटरातले सगळे आरोपी <laughs> संजय दत्त आणि सगळेच आणि दुसऱ्या वेळेला माझ्या सोबत होते केतन पारे प्रकरणातले आरोपी आणि त्या ते देवानुचे दोन भाषे माझ्या बाजूच्याच कोठली दोन इतकी त्या तुरुंगामध्ये अनुभव तुम्हाला सांगतो त्यामुळे आमचे डॉक्टर लोहिया म्हणायचे त्याप्रमाणे त्रिसूत्री पाहिजे राजकारणामध्ये त्रिसूत्री तुरुंग फावडा आणि मतपेटी ही त्रिसूत्री पाहिजे लक्षात घ्या सगळ्या राजकीय पक्षांनी लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला तुरुंगात जायची तयारी पाहिजे व्यवस्थेशी संघर्ष करू